एक माहिती मिळाली होती की दोन आधार सेंटर आहे जिथे बनावट कागदपत्राच्या आधारावर नवीन आधार कार्ड बनवले जातो किंवा जे जुने आधार कार्ड आहे त्यामध्ये काही माहिती, उदाहरणार्थ नाव, ॲड्रेस, बाकी काही चेंज करायचे आहे, तो चेंज करण्यासाठी पण बनावट कागदपत्र कागदपत्राच्या आधारावर ते अपडेट केले जातो. तर तिथे दोन आधार सेंटरवर कक्ष शहाने रेड केले तर तिथे बरेच बनावटी बर्थ सर्टिफिकेट, जन्मदाखला, तसेच बनावट अफिडॅफिट आणि तसेच बाकी इलेक्ट्रिसिटी बिल अशा प्रकारचे बनावट कागदपत्र ते आधार सेंटरवरून हस्त हस्तगत करण्यात आलेले आहे. आणि ह्यांचे जवळपास सात महिन्यापासून हा आधार सेंटरच्या ह्यांना परमिशन मिळाले होते. तो एक प्रोसेस असतो हायर अथॉरिटीज करून आणि ह्यांना परमिशन मिळाल्यानंतर प्रत्येक दिवस ह्यांच्याकडे जवळपास वीस ते तीस लोक आधार नवीन आधार कार्डसाठी किंवा ओ ओल्ड आधार कार्डमध्ये काही माहिती अपडेट करण्यासाठी कस्टमर येत होते. तर हा त्यांना जवळपास बिटवीन चौदाशे रुपये ते दोन हजार रुपये चार्ज करत होते आणि त्यांना कागदपत्र त्यांच्याकडे नाही आहे जे लागतो आधार कार्डसाठी, ते स्वतः ते बनवून डुप्लिकेट बनवून आणि त्यामध्ये जे सिस्टम आहे आधार कार्ड त्यामध्ये अपडेट करून त्यांचे आधार कार्डचे काम करत होते. तर ह्यामध्ये तीन आरोपी अटक झालेले आहे आणि ते पुढील तपास कक्ष शहा करत आहे.
हिंदी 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 हिंदी.
सर, आरोपी कुठले आहेत?
आरोप.